वसमत तालुक्यातील टेंभुर्णी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर डिग्रसे आणि आरोग्य कर्मचारी श्रीमती जोगदंड यांचा सेवानिवृत्तीबद्दल आयोजित कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. टेंभुर्णी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिग्रसे आणि आरोग्य कर्मचारी श्रीमती जोगदंड हे शासकीय नियमाप्रमाणे सेवानिवृत्त झाले असून या सेवानिवृत्तीबद्दल टेंभुर्णी प्राथमिक आरोग्य केंद्रात सत्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित सर्व आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी यांच्या वतीने डॉक्टर डिग्रसे आणि श्रीमती जोगदंड यांचा शाल श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर डिग्रसे आणि श्रीमती जोगदंड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्व आरोग्य अधिकारी, कर्मचारी, तालुका आरोग्य अधिकारी, C H O, A N M, M P W, आशा स्वयंसेविका, डाटा ऑपरेटर आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.